कधी कधी असं होतं ना की श्वास घ्यायला त्रास होतो, नाक सतत बंद असल्यासारखं वाटतं. यामागे एक असं कारण असू शकतं जे खूप कॉमन आहे, पण आपल्या लक्षातच येत नाही. चला, आज आपण याच विषयावर बोलूया. बरं, एका अनुभवापासून सुरुवात करूया जो आपल्यापैकी बऱ्याच जणांनी घेतला असेल. विचार करा, रात्री झोपलेलो आहोत आणि फक्त एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळलो की लगेच एक नाकपुडी पूर्णपणे बंद होऊन जाते. आहे की नाही ओळखीचं? हा जो त्रास आहे ना, तो फक्त साधी सर्दी आहे असं समजून चालणार नाही. यामागे एक खरंखुरं शारीरिक कारण असू शकतं. बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं की अरे, नाकाच्या बाहेरच्या आकारातच काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण खरी गंमत आत दडलेली असते. म्हणजे आपलं नाक आरशात एकदम सरळ दिसेल, पण आतली जी रचना आहे ती पूर्णपणे वेगळी असू शकते. म्हणूनच म्हणतात ना, जे दिसतं तसं नसतं. तर मग हे आतलं वळण नेमकं आहे तरी काय, ज्यामुळे इतका त्रास होतो? चला, यामागचं सायन्स एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. यालाच मेडिकल लँग्वेजमध्ये म्हणतात डेव्हिएटेड नेझल सेप्टम किंवा डीएनएस. आता सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपल्या नाकाच्या दोन भागांना वेगळं करणारी जी मधली भिंत असते ना, ती सरळ असण्याऐवजी एका बाजूला झुकलेली असते. समजा नाकात एक वन वे ट्रॅफिक जॅम झालाय, जिथे एका बाजूचा रस्ता एकदम अरुण झालाय आणि त्यामुळे श्वासाला अडथळा येतोय. आणि ह्या ट्रॅफिक जॅमची काही अगदी स्पष्ट लक्षणं आहेत. म्हणजे एक नाकपुडी कायम बंद राहते, त्यामुळे डोकं दुखतं, घोरण्याचा आवाज येतो किंवा मग झोपेत श्वास घ्यायला त्रास होतो. ही लक्षणं जर सारखी सारखी जाणवत असतील ना, तर याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही.
आता येऊया एका सगळ्यात मोठ्या आणि खरं तर धोकादायक गैरसमजाकडे, जो या समस्येशी जोडलेला आहे.
खूप लोकांना काय वाटतं, नाक बंद आहे, चला बाजारात मिळणारे नेझल ड्रॉप्स घेऊ आणि वापरू, झालं काम. पण थांबा, हा जो सोपा वाटणारा उपाय आहे ना, तोच सगळ्यात मोठी चूक ठरू शकतो. याचं कारण असं आहे की हे ड्रॉप्स आपल्याला तात्पुरता, म्हणजे काही वेळापुरता आराम नक्की देतात, पण लॉंग टर्ममध्ये ते खूपच धोकादायक आहेत. हा खरं तर एक सापळा आहे ज्यात अनेक जण न कळत अडकतात. हे जे ड्रॉप्स आहेत ते जर पाच दिवसांपेक्षा जास्त वापरले गेले तर ते नाकाच्या आतल्या त्वचेला सूज आणायला लागतात. या कंडिशनला म्हणतात रायनायटिस मेडिकामेंटोसा. म्हणजे विचार करा, जे औषध आपण नाक मोकळं करण्यासाठी वापरतोय तेच आपलं नाक कायमचं बंद करू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मूळ प्रॉब्लेमवर म्हणजे त्या वाकड्या हाडावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. मग आता प्रश्न येतो की यावर उपाय म्हणजे ऑपरेशनच आहे का? अनेकांना तसंच वाटतं, पण इथे एक आश्चर्यकारक गोष्ट आहे.
ती म्हणजे जगातल्या जवळजवळ ऐंशी टक्के लोकांच्या नाकाचा पडदा थोडाफार वाकडा असतोच. आता याचा अर्थ असा नाही की या सगळ्या ऐंशी टक्के लोकांना ऑपरेशनची गरज आहे. ही एक खूप म्हणजे खूपच कॉमन गोष्ट आहे.
आणि इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. ऑपरेशन काय करतं तर ते फक्त नाकाची जी वाकडी रचना आहे तिला सरळ करतं. पण समजा जर आपल्याला धुळीची किंवा इतर कुठली ॲलर्जी असेल, ज्यामुळे सतत शिंका येतात, सर्दी होते, तर तो त्रास ऑपरेशनने कमी होत नाही. म्हणूनच एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, सर्जरीचा विचार करण्याच्या आधी ॲलर्जीसारख्या मूळ कारणांवर उपचार करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रॉब्लेमच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे.
तर मग ऑपरेशन न करता आपण काय करू शकतो? आपला श्वास मोकळा करण्यासाठी हे तीन अगदी नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहेत, जे आजपासूनच सुरू करता येतात.
यातला पहिला उपाय आहे जलनेती. कोमट मिठाच्या पाण्याने नाक स्वच्छ केल्यावर आतली सूज कमी व्हायला मदत होते. दुसरा उपाय वाफ घेणे, खास करून रात्री झोपण्यापूर्वी. आणि तिसरं, झोपताना डोकं थोडंसं उंच उशीवर ठेवायचं. याने काय होतं की नाकातला रक्तप्रवाह कंट्रोलमध्ये राहतो आणि सूज कमी होते. हे साधे सोपे उपाय आहेत, पण खूपच प्रभावी ठरू शकतात. ठीक आहे, तर या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? महत्त्वाचे मुद्दे पटकन बघूया. एक, सतत एक नाकपुडी बंद राहत असेल तर त्यामागे डीएनएस असू शकतं. दोन, नेझल ड्रॉपचा अतिवापर अजिबात करायचा नाही. तीन, ऑपरेशन हा नेहमीच पहिला उपाय नसतो, त्याआधी ॲलर्जीवर उपचार करायला हवा. आणि चार, जलनेतीसारखे घरगुती उपाय खरोखर खूप आराम देऊ शकतात. तर आता हे सगळे गैरसमज दूर झाले आहेत. आता एक विचार करूया, मोकळा श्वास घेण्यासाठी आपण आज असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो? कदाचित फक्त रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं वाफ घेण्यापासून सुरुवात करता येईल, नाही का? लक्षात ठेवा, छोट्या बदलांमधूनच मोठा फरक घडू शकतो.